devmanus’ फेम किरण गायकवाडचंही ठरलं लग्न, वैष्णवीसोबत व्हिडिओ शेअर करत लग्नाची तारीख केली जाहीर. सध्या मराठी सिनेइंडस्ट्रीत लगीनघाई पाहायला मिळत आहे. आता काही दिवसांपूर्वी devmanus’ फेम किरण गायकवाडने सोशल मीडियावर फोटो शेअर करत प्रेमात असल्याची कबुली केली. तो वैष्णवी कल्याणकरला डेट करत आहे. त्यानंतर आता अभिनेत्याने रील शेअर केला आहे, जो पाहून नेटकरी लग्नाची तारीख जाहीर केली असल्याचे बोलत आहे. अभिनेता किरण गायकवाडने त्याची गर्लफ्रेंड अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरसोबतचा व्हिडिओ शेअर करत अखेरकार लग्नाची डेटसुद्धा सांगितली आहे. 14 डिसेंबर ही तारीख सेव्ह करा असे म्हटले आहे. ही तारीख पाहिल्यानंतर ते दोघे या तारखेला लग्न करणार आहेत असे नेटकरी म्हणत आहे. ते दोघे 14 डिसेंबरला लग्न करत आहेत की साखरपुडा हे अद्याप समजू शकले नाही. मात्र याबद्दल जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते उत्सुक आहेत. किरणने वैष्णवीसोबतचा फोटो शेअर करून सोशल मीडियावर लिहिले की, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायला ठरवलं आहे. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील. त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर. याशिवाय she said yes, forever yours, new beginnings असे हॅशटॅग वापरून किरणने प्रेमाची कबुली दिली. अशाच मराठी अपडेट्ससाठी आमचं चॅनल Viral Marathiला सबस्क्राईब नक्की करा.